श्री लक्ष्मी नारायण आणि श्री सरस्वती गणेश मंडळ यांच्या वतीने अन्नदान कार्यक्रम संपन्न. तीन हजार भाविक भक्तांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. गणेश उत्सवाची पंचेचाळीस वर्षाची अखंड परंपरा. परभणी, आज दिनांक सोळा सप्टेंबर. आज परभणी शहरात असलेल्या विसावा कॉर्नर येथे महाप्रसादाचे आयोजन श्री लक्ष्मी नारायण आणि श्री सरस्वती गणेश मंडळाच्या वतीने करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री गणेशाची आरती करून नैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. आज तब्बल तीन हजार पेक्षाही जास्त भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम पंचेचाळीस वर्षापासून सुरू असल्याची माहिती किसन सिंग टाक यांनी दिली आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष विजय अंदेलू, दिलीप अंदेलू, अजय अंदेलू, युवराज सिंग टाक, अर्जुन सिंग टाक आदींसमवेत मंडळाच्या पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले आहेत.
सरस्वती या गणेश मंडळातर्फे गेले पंचेचाळीस वर्ष झाले महाप्रसादाचा मार्केट कमिटी, डॉक्टर, इंजिनियर, वकील, मार्केट कमिटी सगळ्याचा आमचा मंडळाला भरघोस सहकार्य असते. आणि आमचे मंडळ लोकांना माहीत असते की बाई आम्ही काहीतरी जगात आलो होतो, लोकांना काहीतरी ज्ञान द्यावं.
काय झालं?
आणि हा महाप्रसादाच्या या संघाने आम्ही सगळं जनतेतून जुडीत आहे, समाजाकरता बी जुडीत आहे. प्रत्येक कोणत्याही माणसाची अशी परिस्थिती आली आम्ही त्या परिस्थितीला बी हजर असतो. कोणत्याही एखाद्या दुःखा संघाचा, एखाद्या कोणत्याही माणसाचा समजा हा मंडळ या संघाने हजर राहतो.
आपणाचं काय होतं?
आणि हा महाप्रसाद गेले पंचेचाळीस वर्षापासून
किती लोकांसाठी हा स्वयंपाक केला जातो? किती हजार लोक दरवर्षी जेवण घालतात?
ते दरवर्षी तीन हजार लोकांचा महाप्रसाद असते.
हा,
या मंडळाने असे मंडळ आपला सरस्वती मित्रमंडळ याच्या सौजन्याने सगळं पूर्ण टोटल समाज असते आमचा.
या
काही असं फक्त आम्हाला काय करतं की मानवची सेवा करायची, विश्वसेवा अशी आम्हाला या गणेश मंडळातर्फे हे आम्ही या, या चरणी करतो की महाप्रसाद सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि मार्केट कमिटीने सर्वात जास्त लाभ घ्यावा अशी आमची विनंती.
हा मानव सेवा, ईश्वर सेवा. सर्वांना गणेश भक्तांना हा
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्व श्री लक्ष्मीनारायण व सरस्वती गणेश मंडळ दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अन्नदानाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमासाठी सर्वांनी खूप मेहनत केलेली आहे व सर्व काम मार्केट कमिटीने मदत केलेली आहे व त्यांचा मनापासून धन्यवाद.
एक्सपर्ट हो गया, पहले डरता था, बाद में.